नमस्कार, Me Ratnamala. स्वागत आहे तुमचे माझ्या Me Ratnamala या यूट्यूब चॅनलमध्ये. आज मी तुम्हाला बनवून दाखवणार आहे कच्च्या पपईची भाजी. सध्या बाजारात पपया भरपूर प्रमाणात आलेल्या आहेत. त्याचप्रमाणे कच्च्या पपयासुद्धा बाजारात विकत मिळतात किंवा आपल्या परिसरात जर एखादं झाड असेल तर त्या झाडावर आपल्याला सहज मिळतात. त्यासाठी मी घेतलेले आहे जिरे, मोहरी, हिंग, हळद, दाण्याचे कूट, लसूण, 4 हिरव्या मिरच्या, कोथिंबीर, पपया. त्यासाठी मी 2 पपया घेतलेल्या आहेत. पपया मी अगदी लहान आकाराच्या घेतलेल्या आहे. त्या पपयांची मी आता साले काढून घेणार आहे. हे बघा, या पद्धतीने मी दोन्ही पपयांची साले काढून घेणार आहे. जर आपण साली सकट भाजी करायचे ठरवले तर भाजी शिजणार नाही किंवा ती शिजण्यास वेळ लागेल. त्यामुळे केव्हाही पपईची भाजी करताना साली काढून घ्यायची आहे. ही बघा, या पद्धतीने मी पपयांची साले काढून घेतलेली आहे. आता मी त्याच्या चांगल्या बारीक फोडी करून घेणार आहे. जसे आपण बटाट्याच्या फोडी करतो त्याप्रमाणे पपईची फोडी करून घ्यायची आहेत. पपई कच्ची असल्यामुळे ती थोडी कडकच असते, त्यामुळे फोडी करायला जरा वेळच लागतो. जरा मी हळूहळू अशा या बारीक फोडी करून घेणार आहे. या दिवसात बाजारात आवळे, बोरे, त्याचप्रमाणे पेरू, पपई यासारखी भरपूर जीवनसत्व असलेली फळे बाजारात आपल्याला मिळतात. या फळांमध्ये भरपूर फायबर त्याचप्रमाणे क जीवनसत्वे असते. त्यामुळे या सीझनमध्ये येणारी फळे आपण खाल्लीच पाहिजे किंवा त्यांचे वेगळे प्रकारही आपण करून पाहिले पाहिजे. हे बघा, माझ्या दोन्ही पपई आता चिरून झालेल्या आहेत. एका कढईत आता तेल तापल्यावर त्यात मी थोडे तेल टाकून घेणार आहे. हे तेल तापल्यावर मी त्यात थोडी मोहरी टाकून त्याचप्रमाणे जिरे टाकून फोडणी करून घेणार आहे.
फोडणी चांगली तडतडल्यावर त्यात मी थोडे लसूण टाकून घेणार आहे. लसूण थोडे लाल झाल्यावर त्यात मी चिरलेली हिरवी मिरचीसुद्धा टाकून घेणार आहे व हे सर्व चांगले परतवून घेणार आहे. हे सर्व लाल होईल तोपर्यंत मी चांगले परतवून घेतलेले आहे. आता त्यामध्ये मी थोडी हळदसुद्धा टाकणार आहे. यामध्ये मी आता अर्धा चमचा हळद टाकलेली आहे. हे सगळे परतवून झाले की त्यात मी आता चिरलेली बारीक पपई टाकून परत एकदा चांगले परतवून घेणार आहे. हे बघा, आता मी सर्व पपई कशी टाकते ते. हे बघा, आता सर्व पपई टाकून झाल्यावर ती परत एकदा चांगली परतवून घेणार आहे. ही पपईची भाजी मी मागे एकदा टरबूजाची सालीची भाजी तुम्हाला करून दाखवली आहे, त्याच पद्धतीने ही भाजी आहे. त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, तो व्हिडिओ तुम्ही नक्कीच बघा. भाजी चांगली परतून झाल्यावर त्यात मी थोडे चवीनुसार मीठही घातलेले आहे. मीठ घालून झाल्यावर भाजी परत एकदा चांगली परतून घेतलेली आहे आणि नंतर त्यामध्ये चिरलेली बारीक कोथिंबीरसुद्धा मी टाकलेली आहे. हे सर्व चांगले परतून झाल्यावर भाजी चांगली 15 ते 20 मिनिटे चांगली झाकून ठेवावी, म्हणजे भाजी चांगली मऊ शिजते. हे बघा, मी आता भाजी चांगली परतून पाहणार आहे. थोडी भाजी शिजण्यास आता सुरुवात झालेली आहे. भाजीला थोडे पाणीसुद्धा सुटलेले आहे. आता मी परत एकदा ही भाजी झाकून ठेवणार आहे. भाजी थोडी शिजल्यानंतर त्यात चमचाभर दाण्याचे कूटसुद्धा मी घातलेले आहे. या भाजीमध्ये जर आपण कोथिंबीर, जिरे, लसूण टाकले नाही तर ही भाजी आपल्याला उपवासाला सुद्धा खाता येते. आता आपली भाजी चांगली परतवून झालेली आहे. परत एकदा मी 5 ते 10 मिनिटे परत तिला शिजण्यास ठेवणार आहे. आता आपली भाजी पूर्ण तयार झालेली आहे. कशी वाटली तुम्हाला ही पपईची भाजी मला कमेंट करा. माझा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर माझे चॅनल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.